नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16 आणि 17 जून 2025 या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये पुन्हा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात मान्सून पावसाचा जोर अजून वाढतोय. तर काही भागामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर जबरदस्त असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरण पुन्हा बदलले असून अरबी समुद्रात आर्द्रतायुक्त वाऱ्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून हे वारे कोकण विभाग आणि तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे देखील दाखल होत आहे. तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये हे वारे सक्रिय आहे. तर मान्सून गेल्या 18 दिवसापासून त्याच जागी कायम आहे. तर पुढील 24 तासामध्ये मान्सून महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा या भागाकडे सरकण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला असून महाराष्ट्रात पुढील 3 दिवसामध्ये पावसाची शक्यताही दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टीचा जोर, तर इतर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मात्र विदर्भाकडे काही भागात जोर कमी राहील, काही भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16 आणि 17 जून 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यता ही केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तमिळनाडूच्याही पश्चिम भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपात राहील. तेलंगणा आणि तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याच्या पश्चिम किनारपट्टीकडे जोर जास्त राहील. इतर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, राऊरकेला, कोरबा ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. हैदराबाद, विजयवाडा, रामगुंडम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर ठिकठिकाणी अधिक बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया.
तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बेडशी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर वास्को the Gama, Panaji, Parcem, Vengurla, Mahapan, Kudal या भागामध्ये बघायला मिळणार आहे. बिचोलियम, अंजुनियम, कानाकुंबी, वालपई, तिक्सा, अलगोटे, कास्टोल रॉक, मडगाव, कुचकुडे, रिवोणा, जागवी या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव मुसळधार स्वरूपात राहील. धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजिलाई तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, वैगणी, पोईपकासल, मालवण, महापण, कुडललाई अतिवृष्टीची शक्यता बहुतांश ठिकाण राहील. कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन इकडे अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मलकापूर, कोकरूड, परोळा, सांगरूळ जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आजरा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. नेसारी, अड्डाला, कुरणवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिकोडी आणि मालजटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कापसी, निपाणी, जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, कोल्हापूर, ज्योतिबा, किनी, कोडाली मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. गोकाक, अलकांगिले हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. रायबाग, इडकल, शिरगुपी, कुडाची, शिरळ, मंगसुळी, सांगली, मालगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये असणार आहे. सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर कमी राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर, धागलपूर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागजकुचलाई मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मुसळधार स्वरूपात राहील. मायानीलाई मुसळधार स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, अद्राकी, मोल, टेंदाल या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. दहीवाडी, म्हसवडला मध्यम स्वरूपात राहील. बराड, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. लाटे, फलटण, नांदल, लोणात, अद्राकी, खंडाळा, बोरशिरोळ जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून अतिवृष्टीची शक्यताही कोयना, पटण, अरळ, अरवाडे, माकंजण, लोटे, चिपळूण, वसोटाफोर्ट, सागदेव, खेड, डहागाव, दापोली, पाटपंढरी या बहुतांश भागामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. घोगरे, महाबळेश्वर आणि मंडणगड, महाडवर्धन, गोरेगाव या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्याही पश्चिम भागामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. टाला, इंदापूर, जिटे, रोहा, नागोठाणा, कलसीत आणि आसपासचा परिसर या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. तर दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाजा भोर, शिरवळ, केटवल्ले, मारगाव, जेजुरी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. शिवापूर, दायरी, सासवड, लोणी काळभोर, पुणे इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. सुसगाव, पुनावले, आळंदी, वाघोली, चाकण, खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा, मनसर, जुन्नर, ओतूरलाही तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी असणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बेमले, टेंभुर्णी, वांगी, केरण, कुरवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, दिगाचिलाई मध्यम स्वरूपात राहील. आटपाडी, चिंकी, सांगोळी, घेडीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुरुबिलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप इकडे मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, नलदुर्ग इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरणगाव, कुरुरवाडी, वांगी, केरण, कोंडे, सेल्सेस, परांडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटरू, भिगवण रोड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडाशिलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात राहील. पारणे, सुपे इकडे मध्यम स्वरूपात राहील. खंडाळा, अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका तसेच वांबोरी, घोडेगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. अल्याने, टाकळी ढोकेश्वर इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका बनले जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. जसे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेत या भागात असणार आहे. कर्जत, कुसद, पेठ, मुरबाड, आंबेगाव, नवी मुंबई, मुंबई, उरण आणि तसेच ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उमवडी, ख्रिस्तीवाडा या भागातही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी राहील. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा तसेच खर्डी, वैशाला, उंबरपाडा, पिलवी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, मान्नूर, कुडण, भुईसर, वानेगाव, कासाकरोड इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोकडा, त्र्यंबकलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच पावसाची शक्यताही राजूर, अकोला मुसळधार स्वरूपात या भागात राहील. अहिल्यानगरचा परिसर आहे. तसेच शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीरामपूर, तालिकाबंद, देवळी, प्रवरा, राहुरी, बनास, नेवासा, घोडेगाव, माका इकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर नाशिकच्या भागामध्ये नाशिक, सिन्नर, निमगाव, सिन्नर, लासलगाव, मंजूर तसेच जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड अतिजोरदार पावसाची शक्यता या भागात राहील. येवला, कुसुमाडी, ममदापूर, मनमाड, लासलगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवड आसपासचा परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. सौदाने, मालगाव, मालेगाव, अंजंग, सटाणा, औटी, ताराबाद, निमशेवडी, चिंचवे या भागात जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळनेर, चोरवड, अंबली, कोकसाने जोरदार पावसाचा अंदाज राहील.
चिंचवड, डीबी, दुसाने तसेच पानेगाव, टिटाणे, अंबली, कोकसाने जोरदार पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. अंचाले, सुत्राणे, बोरचा, नंदुरबार, रणाला, धोंडाईचा, खरपाली, शहादा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खेटिया, चिचोड, असोल, बुडकी, वाडीबेके, सांगवी, सुले आणि शिरपूर, जैतपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील 3 दिवसात राहील. आर्वी बोकरूडलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल जोरदार स्वरूपात राहील. जळगावलाही जोरदार स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाहूर, बडगाव, पाचोरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, सायगाव, कन्नड, हतनूर, अलगुपा, देवगाव, फुलंब्री मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. अलगुपा, देवगाव तसेच सनावसी, पिंपरी, काचूड, पाचोड, गंगापूर, वैजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाची शक्यताही देगावणे, पैठण, अमरापूर, हंसापूर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गुलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, दाबडे, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूखेडलाही मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट, नांदुरा, राणी सावगाव आणि अहमदपूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळमासा इकडे मध्यम स्वरूपात राहील. तारखेट, भूम, पातुरगडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, बेरबंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे लातूर, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या भागात मध्यम स्वरूपात राहील. फिंतोट, औसा, भाडा, कोंड, लातूर, घाटेगाव, रेणापूर, लातूर रोड, श्रंतपाल मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मोरकी, हाणेगाव, जकाल, अरुंदा मध्यम स्वरूपात राहील. देगलूर रोडलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, गंगाखेड तसेच पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पूर्णा इकडे मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जंतरलाही मध्यम स्वरूपात राहील. सेलू, आष्टी, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला जिल्ह्याकडे मुखेड, भोकरला मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, उमरखेड, डाकणी हलका मध्यम राहील. हिंगोली जिल्ह्यातही हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, महागाव, मावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा या भागात बहुतांश ठिकाणी ठिकठिकाणी मध्यम हलका राहील. विदर्भात पावसाचा अंदाजा बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. लोणी, लोणार, बीबी, मेहकरला मध्यम स्वरूपात राहील. मेहकर, डोंगाव आणि खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव आणि पिंपरी गवली, मोताळा, दिघी, नांदुर्णा, दसराखेड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे धुळे, अकोट, हिवरखेड, अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जमत, पलसी, अंधुर्णा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बुरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. आसेगाव, अंजनगाव, सुरजी, चिखलदरा, चालदाणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी हे मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती, बडनेरा मध्यम स्वरूपात राहील. तसेच तळेगाव आणि कर्जना, दुर्वाडा, काटी, जयखेडा, वरुड, नरखेड इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर थोडासा कमी राहील. नांदगाव, खंडेश्वर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्णी, देहानीलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. साक्री, पुसद, खंडाळा हे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजीला हलका मध्यम पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे जोर कमी असून वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, जामणी, तुळजापूर या भागातील हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. अरवी, वडोणा, लाडगड हलका पाऊस राहील. नागपूर जिल्ह्याकडे पुरकोकडे, दोतीवाडा, कोडाली, काटोल हलका मध्यम राहील. डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर आणि बुटीबोरी इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यात कामठी, वाघोली, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, अडाईल, गोतंगाव, खैरगाव, उमरेड, पावनी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे चिमूर आणि तसेच मोरली, कुटवाडा, वरोरा, भद्रावती, भाटाळी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वणी, कायर, चंद्रपूर, बदलापूर, कजवाली मध्यम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. गडचिरोली, धनोरा, मुरमगाव, नाटेचौक इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तुलमाल, अरमोरी, देसिंग, दिगुरी, कुरखेडा, बलटोला, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर हे हलक्या पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी तसेच आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिरोडा या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.